Ramdev Baba आता भगवे कपडे घालून जीन्स आणि बूट विकणार अशी खोचक टीका काँग्रेसचे सरचिटणीस Digvijay Singh यांनी केली. Ramdev Baba यांनी काही दिवसांपूर्वी त्यांच्या पतंजली समूहाच्या माध्यमातून वस्त्रोद्योगात प्रवेश करण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर Digvijay Singh यांनी ट्विटरद्वारे रामदेव बाबांचा चांगला समाचार घेतला. Ramdev Baba भगवी वस्त्रे घालून जीन्स आणि बूट विकणार आहेत. आखाडा परिषद आणि साधू संत रामदेव बाबांकडून होत असलेल्या भगव्या वस्त्रांचा हा अपमान किती दिवस सहन करणार आहोत? देशात सध्या कष्टाने आणि प्रामाणिकपणे पैसे कमविणाऱ्या व्यावसायिकांवर छापे पडत आहेत, तर दुसरीकडे Ramdev Baba आणि बाळकृष्ण हे खोऱ्याने पैसे कमवत आहेत, असे Digvijay Singh यांनी ट्विटरमधील संदेशात म्हटले आहे. काही दिवसांपूर्वी रामदेव बाबांच्या जीन्स पॅन्टच्या निर्मितीचा विषय सोशल मीडियावरती चांगलाच चर्चेचा विषय ठरला होता. पतंजलीकडून कपड्यांच्या निर्मितीसाठी दहा प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. या प्रकल्पाच्या माध्यमातून स्त्री पुरुषांच्या कपड्यांची निर्मिती केली जाणार आहे. वस्त्रोद्योगात वस्त्रोद्योगाच्या उत्पादनास सुरुवात ही जीन्सच्या निर्मितीने केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.